गाडी आली पायथ्यावरून बघा. बिंदोरची प्रेक्षणीय शर्यत चालू आहे बघा. उजवीला पळतोय पाखरे आणि शंकर पळतोय. इकडे बघा शंभू पळतोय, शंभू सोबत राजा पळतोय. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा. अटीतटीची लढत आहे. लढत आणि लढत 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 झाली. ही शरद पेंडिंग आहे बघा. आत्ताची शरद पेंडिंग आहे. दोनच माणसं या. गाड्याले मागून लक्ष द्या पुन्हा एकदा. आणि गावदेव प्रसन्न दिनेश रमेश दलवी शिलार यांचा पुष्पा विजयाबद्दल कॉमेंट्रीला 200 बक्षीस त्यांचं अभिनंदन. गाड्याले पायथ्यावरून लक्ष द्या.
शर्यत आली बा पायथ्यावरून.